नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. 24 तारखेपासून डिसेंबरचा हप्ता वाटप सुरू झालेले आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा पैसे जमा झालेले आहे. तुम्हाला मी आता लाईव्ह SMS, ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत अशा महिलांना बँकेकडून जे SMS आलेले आहेत ते SMS मी तुम्हाला लाईव्ह या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, दाखवलेले आहे. त्यासाठीच तुम्हाला मोठा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे, कारण की जर असा SMS आला तरच जमा होणार डिसेंबरचा 6वा हप्ता. आज या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत आणि 40 लाख बहिणींच्या खात्यामध्ये गॅसची सबसिडी जी सरकारने अन्नपूर्णा योजना सुरू केली होती त्याचे 2500 रुपये असे वार्षिक वर्षातनं एकदा 2500 रुपये असे 40 लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. यासाठी तुम्ही लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा, खालील दिलेल्या लिंकवर टच करा आणि लवकर बघा.